कोण ओळखलं का? ओळखलं का?
प्रियंका.
नाही.
मग
स्वीटी सुटी
हा हा
कोण?
चल.
चला, नाही ओळखलं मला. दादा आलेत आताच.
कोण आलं?
हाय तर सगळे आले तर चला. कुठं होतं?
होतं रस्त्याला.
रस्त्याला होतं का? तिकडं पप्पा बसले तर चहा वगैरे झाला आताच. आणि मम्मी इकडे गप्पा मारत बसली, तुम्हाला दाखवते. इकडं टाकी आहे, शाळाच आहे बघा इकडं. ही शाळा आहे आणि हे आपलं घर. तर आता आम्ही आहेत बघा पोपळजमध्ये. आणि तिकडे गेलतो बघा, प्रशांत आप्पा आहेत ना, प्रशांत की त्यांच्या भावाचं लग्न होतं. तर लग्न वगैरे झालं मस्त असं. आणि आता आलोय पोपळजमध्ये दादांची गाठ घ्यायला. तर त्यांनी फरसाणा द्राक्ष वगैरे आणलं त्यांच्यासाठी. आता कार्तिक दादा घरी नव्हतं, कार्तिकीने जाऊन दादांना आणलं. आणि आता थोड्या वेळ बसतो आणि निघतो जिंतीला, कारण उद्या पण ना, उद्या माझं सँडअप आहे बघा, बारावीचं वर्ष एंड, त्यामुळं उद्या सँडअप आहे, मला जायचं आहे. त्यामुळं आता निघालंय जिंतीला. तर कुठे घेता, कुठं चालली मम्मी? काय घेता का? इकडंच गप्पा वगैरे मारते तर बघा ही मम्मी मामी. मोठी टाकी झाली इथं. आणि कार्तिकीने आणले आता दादांना जाऊन. तर इकडं बघा, इकडं वेताळ साहेबाचं आपल्या मंदिर आहे. आणि इकडे बघा शाळा वगैरे मस्त अशी. चला
तुमच्याकडे पण या.
मामी, हाय का शाळा ओळखीची?
मग तरीच म्हणलं हळूच का तिथनं थांबून थांबून बघता येत आहे हळूच.
कुठे शिकत होता तुम्ही? होय, कुठे शिकलात तुम्ही? कोणत्या शाळेत?
तिथं शिकले.
इथं शिकलात का? छान आहे.
तरी म्हणलं थांबून थांबून का आलं लवकर.
<laughs>
खेळायला
झोका हा, चल झोका. झोका नाला का?
घसरून.
घसरगुंडी हा, खेळ चल. लय मस्त शाळा आहे. आम्ही इथं सुट्ट्याला आलो ना, इथं खेळायचो बघा. <laughs> हा चल कृष्णा, मी पण आता हे करते, माझं पण शूटिंग घ्या. चल, एक तू एक मी. हा
एक तू एक मी बर का?
हा हा बोल बोल. हा हा, वन टू थ्री स्टार्ट.
चकू दे दे.
नाही लागत कृष्णा, चल फास्ट. हा आता धर कॅमेरा, मी ह्याच्यावर जाते तिकडं.
हे हे माझं माझं.
कॅमेरा धर का र मी ना.
ही पोरांची, ही पोरांची, हा माझं.
हा पुरी, हा बरोबर, हा बरोबर. जा बाबा मग, जा बाबा, मी चालली मग.
ही पोरांची, ती पोरींची. हा ही पोरांची नाही, पोरींची ती.
हा पुरींची मला खेळू दे की मग. शूटिंग काढ, धर धर का शूटिंग काढ, असं धर.
हा तुम्ही दोघं खेळ खेळ बर का? दे.
हा बरं, हा नीट नीट.
आ तुम्ही दोघं खेळणार ही वाली.
नाही मी इथं.
चल वहिनी खेळते आता बघा. वहिनी एक दोघ तिथं काय आहे?
बाबा
हम्म हम्म इथून कसं गुंडी खेळणार आहे बहिणी? आता बघू कशी. या काय नाही, काल धरून यायचं. बघा आ कसं छान वाटलं.
एकच नंबर. कुठं कॅमेरा वर धरला का?
नाही.
एकच नंबर. तर आता कृष्णा खेळन. हा हा आणि गो.
हा
हा हा इकडली तुझी तुझी हा तुझीच खेळ.
कुठली?
लय छान वाटतंय कसं गुंडी खेळायला. इथं पीर बाबा आहे बघा, तिला भेव वाटतंय. चल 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 चल, शाबाश. आता मी कट करू नका, तसं चल राहू दे.
हा
संपल्या सुद्धा कट करू नका, मी खेळते.
गेलेला खबर रमण या साक्षी असतंय पिल्लिया. आता ये या त्याला धरून ये.
एक्सलेंट. आता किशा
या येस.
मामी तुम्ही ट्राय. हा चल. होय हा शाबाश. बस बस आता बस. इकडं ना हे लय भारी होतं बघा इकडं वातावरण नाही का. ही झाडं येता कट केली नव्हती ही पानं, तेव्हा मामा मी इथं व्यायामाला यायचो, गाणी वगैरे लावून डान्स करायचो. कसलं भारी वाटतंय. इकडं स्टडी वगैरे करायला बसायचं. आणि इकडं बघू आपण काय आहे. काय इकडं इथनं रेल्वे जाते. ओ my God, वांगी. ही वांगी, ही काय ही काय आहे काय माहिती. तर बघा कशी वाटते तुम्हाला शेती छोटीशी. आणि आव हां चालतंय. ऐक कृष्णा, तसं नाही, इथनंच पळत जायचं, ह्याच्यावरूनच पळत जायचं, ह्याच्यावरनं ह्याच्यावरनं पळत जायचं असं
तू पण जायचं मग त्याच्यावर.
नाही. हां हां लकाच पिल्या खेळतंय गे. हा हा तसं पिल्या कसं चालाय तसं जाय की, तसं जाय ना. पिल्या गेलं तसं तसंच उलट जा. नाही येत नाही येत नाही येत, बूट घसरतोय. हो पिल्या इथनंच गेला, इथनं मागाय. हा ऍक्शन, शाबाश. चल जाऊ दे चला. अगं दादा आल्यात तर जाते, गेली का दादांकडे?
केशवचा हा
दादा आल्यात गेलती का?
आता यायची हा?
दादा आल्यात गेलती का?
नाही, तुझ्याकडे आली तुला बोलवायला. तिथं ते आता काकी बोलत होत्या.
चल मी घसरगुंडी खेळते, घसरगुंडी खेळते चल.
हा? खरं काय? बारकी पोरगी आता घसरगुंडी खेळायला.
आताच गेलते की ताई.
अग कृष्णा खेळत होता आणि त्याच्यावर तिला वाटलं आता. हा का? होय ग, बारकी आहे तू घसरगुंडी खेळायला. तुला इथं शाळेत घातलं असतं की मग. होय. हा चला, नीट दामानी साडी गुतन. हो खो खो हो हो पण आला. चला चल, परदेशी दादा आलेत घरी, जायचंय आपल्याला. घरी न कुठं राहायचंय इथं? चल धर कॅमेरा.
माझा बघा अवतार कसा झालाय.
चल येऊ का मॅडम? हा हा चालतंय चालतंय.
चालला चालला चला, दादा आले तर आता जातो दादांकड, गाडी भेट घेतो आणि तिथनं जातो जिंतीला. तर मामाचा मामीचा ह्यांचा सगळ्यांचा जिंतीमध्येच मुक्काम आहे, कारण उद्या शूट करायचं आहे. सर पण येणार आहेत माझं, त्यामुळं. तर व्हिडिओला इथं चेंज करते, बाय. आणि कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. मी घसरगुंडी खेळलेली तर ब्लॉगला इथं चेंज करते, बाय.